Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. सो आज आहे संडे आणि ब्लॉग खूप लेट चालू केलेला आहे. सो आता सात वाजलेत आणि मी जस्ट घरी आलेली आहे. आणि आज आम्ही गेलेलो योगिता ताईकडे, म्हणजे कालच गेलेलो. काल छान जत्रेचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असाल, ते मी आत्ता आले आणि खूप छान विकेंड स्पेंड झालेला आहे आणि आता घरी आलेलो आहोत. सो आता आम्ही थोडं चिकन वगैरे बनवणार आहे. त्याआधी छान आल्याला छान पूजा वगैरे केलेली आहे. सो स्टेट येऊन आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं आहे ते बघूया.
स्वामी स्वामी जप आप सो कई.
अजून आहे बघा, आमची भक्ती रडते.
का?
बघा बघा, जरा झूम करून बघा. का रडते ते सांग, सांग का रडते.
भक्तीचा दात पडलाय. भक्तीचा दात पडलाय.
ह्या इथं मामाला पण दाखव. एक तर भक्तीचा दात पडलाय आणि डीमार्टला नेऊन कायच दिलं नाही.
ट्रॉलीवर फिरत.
ट्रॉली ट्रॉलीवर फिरवून आणलं फक्त.
फक्त ट्रॉलीवर फिरवले.
मग तुम्हाला पण दया नाही आली का जरा दहा वीस रुपयाचं काहीतरी घेऊन द्यायचं तिला?
अरे पण बाय, मी बिलिंग करून बाहेर आलतो.
जाशील परत ह्यांच्या बरोबर? जायचं नाही ह्यांच्या बरोबर, समजलं?
तिथे जाऊ आपण.
आपण जाऊ, पप्पा मम्मी सोबत जायचं. हे मामा आणि हे काका काय कामाचे नाहीत, समजलं? बिचाऱ्या पोरीला कायच नाही घेतलं. छान सगळं भांडी बिंडी घासून वाइंड अप झालेला आहे. Hello everyone, good morning. So this is next day morning. छान साडेपाच वाजलेत, पाचला उठले मी. टिफिनची तयारी चालू आहे आणि आज टिफिनमध्ये आहे घावणे आणि कांद्याची पात आणि बेसनची भाजी. सो त्याची तयारी चालू आहे. सो स्टे येऊन बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होते.
Hello, so as per routine walking done आणि आता चाललेलो आहोत आम्ही घरी. तो मस्त वाटतं एकदम या गार्डनमध्ये. So ready for the office. आता ऑफिसला निघालेलो आहोत आणि सगळे रेडी झालेले आहेत. So stay tuned. Hello everyone, so back from office. साडेआठ वाजले. आज थोडा आरामातच झाला. आज मंडे होता, दिवसभर असं थोडं बोर झालं ऑफिसला. मग मस्त बसमधून येताना मी अशी झोपलेली की आपण असं गावावरून वगैरे येतो ना आणि तेव्हा गाडीमध्ये झोपतो, अशी झोपलेली. आणि लोकेशन आलं तरी मला काय अशी शुद्धच, नंतर अशी धडपडत उठली. आणि ॲक्च्युली तो लास्ट स्टॉपच आहे जिकडे मी उतरते तिकडे, त्याच्यामुळे इतकं काय ना. पण जेव्हा थांबली तेव्हा मला कळलं की गाडी थांबली तेव्हा कळलं की अरे आपण पोचलो आहे. आणि मग उठून उतरले. सो छान झोप झाली थोडी बसमध्ये. आणि आता घरचं रुटीन, जेवण वगैरे. So stay tune. तेच बोलत होते मैत्रिणीची कष्ट घ्या.
ए मम्मी नाही आली तुझी? जा बोलव केक कापायला लवकर जा.
Thank you.
काय पड thank you.
आज सगळ्यांचे एकदम पडते मग
धरा धरा.
हा चला.
नंतर.
त्या ह्याच्यासारखा
काय होता सगळं हात हात बीस पकडाय नको ना.
चिकू कुठे गेली? या सगळ्यांनी. भक्ती कुठे आहे?
हात बीस पकडायला.
भक्ती आहे.
या मोठ्या करवल्या आहेत.
या कुठे आहे? हा
या काय?
आणायचे दोन मिनिटं केक कापायला.
तिला हात करून झाली उभी.
Happy birthday,
To you, happy
हा मोठ्या
happy birthday to you, happy birthday Mahima.
birthday to you, happy birthday dear Mahima.
महिना मला
Happy birthday to you.
संपला. बरं दिदीसला.
का ए भरवा थोडं थोडं, त्यांना काढून देस पीस बनवून. हा भाऊ घे तीच मलाई.
अगं भक्ती.
हे घे, बाहेर पडला. खा खातीस का काय?
जा भरवा.
लगेच आ करते. भरवा तिला, लेकीला. तुम्हाला नाही भरवायचं, तिला भरवायचं आहे.
<laughs> तुम्हाला डिस्टर्ब नाही होणार.
हे घ्या.
थांब थांब.
पप्पाला भरवायला.
पप्पाला नाही भरवायचं.
ए
हॅपी बर्थडे.
ए बसा बसा नाही जातो आम्ही.
खावा, सगळा खावा.
जेवू दे तरी बसा नाही. भराव सगळ्यांना केक.
सगळा खा. चला बाबा, आम्हाला पण जेवायचंय.
तुम्ही या आता. तिशा, तू ये.
जेवल्यावरती केक खायला काय नाही. Thank you.
हा धर.
Everyone, this is next day आणि आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सो निघालेलो आहोत ऑफिसला. ऑफिसला काही सुट्टी नाही आहे. सणाला ऑफिसला सुट्टी नसली की तो सणच वाटत नाही. सो आता निघाली आहे ऑफिसला, सगळे निघालो आम्ही तिघं पण. So stay tune. Thank you, welcome.
कसं काढणार तुम्ही?
हे मग तू हे लाडूचा डब्बा घेऊन उभी राहा.
नाही, तिला पण दिलंय ना तिच्या मम्मीला.
चांगली आयडिया. तिच्या मम्मीला दिलंय ना तिने. ए मॅडम,
मी तुमचा काढते पाहिजे तर फोटो.
कसं
नाही रे, तू कर एकत्र.
नाही.
ह्या मॅडमचं हळदी कुंकू.
व्हिडिओ काढते.
पहिली फ्रेंड माझी ऑफिसमधली.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गण.
Hello everyone, back from office आणि आज आहे संक्रांत. सो जेवणाची थोडी तयारी चालू आहे. नॉर्मली थोडं शॉर्टकट बनवलं तरी चालेल, पण काहीतरी सण असला की थोडं कंप्लीट जेवण असलेलं बरं वाटतं. सो आज मी बनवते आहे डाळ भात, भाकरी, खीर आणि मटरची भाजी. सो चाललेली आहे जेवणाची तयारी आणि देवपूजा छान झालेली आहे. देवासमोर तिळगुळ ठेवलेले आहेत आणि आता खीर ठेवायची. So stay tune.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
अच्छा अच्छा, गोड गोड घ्या.
<laughs>
तिळगुळ खांद्यावर ठेवून आणलेत हा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बोडा
बोला बोला बोला.
हिचं तर तिळगुळ घ्या गोडगोड बोला बोला संपेपर्यंत पाच मिनटं लागली.
आता नवीन डायलॉग मारायचा काय? तिळगुळ द्या, गोड गोड बोला.
हां, भक्तीचे पप्पा बोलतात तिळगुळ द्या आणि गोड गोड बोला.
मग गोड गोड बोला.
एक तर द्यायचं पण आपणच आणि गोड गोड बोलायचं पण आपणच. हा व्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा.